इचलकरंजीतील अखिल भारतीय मारवाडी युवा मंच आणि दत्त छाया मंगल कार्यालय यांच्या वतीनं नृसिंहवाडीमध्ये 30 जानेवारी रोजी सर्वधर्मीय मोफत विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. इथल्या महात्मा पाटील कार्यालयात विवाह सोहळा होणार आहे, अशी माहिती दयानंद कुमठेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. या सोहळ्यात सहभागी होणाऱ्या वधूवरांना मंगळसूत्र, पैंजण, जोडवी, संसार सेट, पोशाख, कपाट, बेड आणि वधूवरांसोबत येणाऱ्या 25 नातेवाईकांच्या भोजनाची व्यवस्था करण्यात येणार आहे, असंही कुमठेकर यांनी सांगितलं. सामाजिक बांधिलकी जोपासत इचलकरंजीतील मारवाडी युवा मंच मिडटाऊनच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जातात. या अंतर्गत नृसिंहवाडीतील दत्तछाया मंगल कार्यालयाच्या सहकार्यानं 30 जानेवारी रोजी सर्वधर्मीय विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय, असं दयानंद कुमठेकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. या सोहळ्यात सहभागी होणाऱ्या वधूवरांना मंगळसूत्र, पैंजण, जोडवी, संसार सेट, पोशाख, कपाट, बेड आणि वधूवरांसोबत येणाऱ्या 25 नातेवाईकांच्या भोजनाची व्यवस्था करण्यात येणार आहे, असंही कुमठेकर यांनी सांगितलं.
यामध्ये संसार उपयोगी 15 वस्तू देण्यात येणार आहेत. जनावरांचे पोशाख, मंगळसूत्र, जोडव्या, पैंजण, भांडी, संसार सेट, कपाट, पलंग, चप्पल, पर्स.